नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच हळद रुसली कुंकू हसलं ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मात्र या मालिकेमुळे कोणती लोकप्रिय मालिका निरोप घेणार याकडे सर्व प्रेक्षकांचे लक्ष वेधून होते. तर आता प्रेमाची गोष्ट ही मालिका अखेर बंद होणार आहे, याबद्दलची माहिती समोर आलेली आहे. हळद रुसली कुंकू हसलं ही नवी कोरी मालिका येत्या सात जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही मालिका दुपारी एक वाजता प्रसारित होईल. सध्या दुपारी एक वाजता स्टार प्रवाहवर प्रेमाची गोष्ट ही मालिका लागते. त्यामुळे नवीन मालिका येणार असल्याने प्रेमाची गोष्ट निरोप घेणार निश्चित झाले आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेचा अखेरचा एपिसोड शनिवारी पाच जुलै किंवा सहा जुलै रोजी प्रसारित होऊ शकतो. या दिवशी मुक्ता आणि सागरच्या आयुष्यातून सावनीचा पत्ता कसा कट होणार हे पाहायला मिळेल. मात्र वाहिनीकडून याची पुष्टी झालेली नाही. नवीन मालिकेच्या प्रोमोमधील वेळ आणि तारखेनुसार हा अंदाज लावला जात आहे. त्यामुळे खरंच प्रेमाची गोष्ट ही मालिका बंद होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.